लाडक्या बहिणींसाठी पुन्हा सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटींचा निधी वळवला. निधी लाडकी बहीण योजनेतील अनुसूचित जाती प्रवर्गातील पात्र महिला लाभार्थ्यांना देण्यासाठी पाठवणार. निधीच्या कमतरतेचा राज्यातील आमदारांनाही फटका. अनेक आमदारांना गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून घरभाडे भत्ता नाही. पंतप्रधान मोदींच्या हस्ते चिनाब पुलाचं उद्घाटन. कटरा ते श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेसलाही मोदींकडून हिरवा झेंडा. विनाकारण वादग्रस्त वक्तव्य करणं सोडून द्या, शांत मनानं विचार करून वक्तव्य करा, भागवत यांचा सल्ला. मुंबई हायकोर्टानं विशाळगडावर कुर्बानीसाठी परवानगी दिल्यानंतर कोल्हापूर जिल्हा प्रशासन सुप्रीम कोर्टात आज निर्णय येणं अपेक्षित. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त किल्ले रायगडावर शिवभक्तांची तोबा गर्दी. अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात. जिल्हा प्रशासनाकडून शिवभक्तांसाठी सोयी सुविधाही उपलब्ध. निलेश चव्हाणच्या शस्त्र परवान्याच्या चौकशीसाठी समितीची स्थापना. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास. देशातील सर्व मुसलमान भगवान रामाचे वंशज वक्तव्य करून वातावरण बिघडवणाऱ्या नितेश राणेंची तक्रार करणार, भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकींचं वक्तव्य. ईडी कार्यालयाला लागलेल्या आगीत पासपोर्टचं नुकसान. छगन भुजबळ यांच्यासह समीर भुजबळांचाही पासपोर्ट खराब. भुजबळ यांना परदेश प्रवासासाठी मुदतवाढ. आरबीआयचं पतधोरण जाहीर. 50 बेसिस पॉइंट्सनं रेपो रेटमध्ये कपात. गृहकर्जाचे हप्ते आणखी कमी होणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.